श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदण्यासाठी आपण बघा काही चुका करत असतो, तर त्या चुका करायला आपण नकोय. कधी कधी तर काय होतं बघा, आपल्या सर्वच महिलांना एक सवय आहे बघा, आपण काय करतो, आपल्या डोक्याचे केस विंचरले की आपण ते एका ठिकाणी साठवून ठेवतो आणि त्याच केसांवरती भांडी घेतो. मग ही सवय बघा आपल्याला म्हणजे खूपच वाईट सवय आहे आणि ही सवय लागलेली असते आपल्याला. असं वाटतं की आपण हे जी काही करत आहोत त्यामुळे आपल्याला फायदाच होत आहे, आपली कुठंतरी समजा आर्थिक बचत होत आहे, आपण काहीतरी समजा आपल्या संसारासाठी गोष्टी वस्तू एकत्र करत आहोत. पण बघा या गोष्टींचा फायदा होण्याऐवजी आपल्याला याचे परिणाम मात्र भोगावे लागत आहेत. बघा, आपण थोडे पैसे वाचवण्याच्या नादात कुठेतरी खूप मोठं नुकसान करत आहोत आपलं स्वतःचंच. घरात ती वस्तू घेतलेली आहे किंवा ते पैसे घेतलेले आहेत यामुळे आपल्यावर बघा माता लक्ष्मी ही नाराज होते आणि आपल्या घरात जी समजा कुठे प्रसन्नता असते, सकारात्मकता असते, तर ती बघा हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते, आपली प्रगती देखील कमी होते. मग आपल्या घरात कुठेतरी नकारात्मकता वाढते, दारिद्र्य येते, पतीचे समजा कामामध्ये विघ्न यायला सुरुवात होतात. आणि मग काय होतं, स्त्रियांना असं वाटतं की आपण या गोष्टी घेऊन किंवा मग हे केस विकून घेतलेले पैसे वगैरे कुठेतरी आपल्या कुटुंबाला एक मदतच होते, यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता नाराज होते. तर अशी कोणती गोष्ट आहे ती आपण महिलांनी नकळतपणे किंवा जाणून बुजून केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. तर आपण ह्या गोष्टी बघा, आपण कोणीच म्हणजे जाणीवपूर्वक ही सवय लावून नाही घेतलेली, पण ही सवय चांगली नाही. वेळीच ही सवय सोडून द्या, आपल्या संसारासाठी कुटुंबासाठी खूपच हानिकारक सवय आहे ही. तर बघा, सर्व स्त्रियांना ही एक सवय असते की आपण जेव्हा केस विंचरत असतो तेव्हा केस सर्वांचेच, आता ही एक सर्वसामान्य झाल्यासारखं झाले, प्रत्येक स्त्रीचे केस गळतात. मग काही स्त्रिया काय करतात की ते केस एका ठिकाणी साठवून ठेवतात, मग त्यावरती भांडी घेतात किंवा पैसे देखील घेतात. असे जे करतात त्यांना ते केस विकतात आणि त्याच्यावरती पैसे किंवा भांडी घेतात. त्या महिलांना असं वाटतं की आपण असं केल्यामुळे आपली बचत झाली आहे, आपले केससुद्धा वाया गेले नाहीत आणि त्या केसांच्या बदल्यात आपल्याला पैसे आणि भांडीसुद्धा मिळालेले आहेत. पण ही तात्पुरती त्यांना बचत असली तरी पुढे खूप काही गोष्टी अशा घडतात, त्यामुळे त्यांना अशा गोष्टींचा सामना करावा लागतो की आपल्याला कळतसुद्धा नाही की आपली ही छोटीशी चुकीमुळे हे सर्व काही घडत आहे. आपले हे शरीर आहे ते आपल्याला निसर्गाने एक दान दिलेलं आहे बघा, एक देणगीच आहे. आपण या शरीरावरचा हा एक आपले केस विकणं म्हणजे आपला भागच आहे ना.
मग दान करायचं असेल तर याहून सर्वात श्रेष्ठ दान हे कोणतेच नसेल. केस दान करणे हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण मानतो की बालाजीला गेल्यानंतर काही लोक किंवा मग प्रत्येकच व्यक्ती बघा केस दान करतात. केस दान करणं हे श्रेष्ठ दान मानलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते, आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. त्यावर एक छोटीशी आख्यांकिका आहे बघा की म्हणजे प्रत्येकच व्यक्ती म्हणतात की बालाजीला गेल्यावर का बरं केस कापायचे असते. बालाजीला एकदा कुऱ्हाडीचा घाव लागला होता आणि तो घाव लागल्याच्या कारणाने त्या जागेवरचे केस गेले होते. त्यांच्या आईने आपले स्वतःचे केस कापून त्यांच्या विद्येने त्या जागेवरती केस बसवले. तेव्हा बालाजी म्हटले होते की जो कोणी मला केस दान करेल त्यांच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल, अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. मग काही बायकांना असं वाटतं की आपण केस देऊन भांडी किंवा पैसे घेतल्यामुळे आपण त्या केसांचा सदुपयोग करून घेतला आहे, परंतु हे करणं खूप चुकीचं आहे. यामुळे आपल्यावर घरात लक्ष्मी नाराज होते, घरात कुठेतरी नकारात्मक ऊर्जा वाढते, घरात दारिद्र्य येते, कुटुंबामध्ये मतभेद वाढायला सुरुवात होते. केस हे काळे असतात आणि काळा रंग देऊन किंवा काळी वस्तू देऊन आपण जर लक्ष्मी घरात घेतली तर त्या वस्तूबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते आणि आपली हळूहळू अधोगती व्हायला सुरुवात होते. त्यामुळे बघा आपण ही जी काही समजा केसांवर भांडी घेतलेली आहेत त्या भांड्यावर आपण समजा त्या भांड्यामध्ये कधी भाजी बनवतो, आपण छोटं पातेलं वगैरे काही घेतलं तर, आणि त्या भांड्यातील समजा जी काही नकारात्मकता आहे तर ती बघा जेवणाबरोबर आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या शरीरात जाते. मग या नकारात्मकतेमुळे आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची प्रगती देखील थांबायला सुरुवात होते. मग आपल्यालाच कळत नाही की असं काय चुकायले बाबा आपल्याकडून, की का असे घरामध्ये समजा काहीतरी बदल व्हायलेत, नकारात्मकता, दारिद्र्य यायले, हाती घेतलेल्या कामाला यश येईनाय, हे बदल चालू झालेले असतात. मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, कुठेतरी आपली प्रगती थांबायला चालू झालेली आहे बघा. मग ह्या आपण केलेल्या छोट्या छोट्या चुका या समस्येचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे बघा जर असं वाटत असेल की आपले गळणारे केस नक्कीच कुठे टाकून द्यावे, तर तुम्ही जे केसांवर भांडी घ्यायला लोक येतात ना, त्यांना तुम्हाला खरंच वाटत असेल दान करावं तर तुम्ही तसेच द्या, पैसेही घेऊ नका आणि भांडेही घेऊ नका. ते केस दिल्यामुळे ते त्या केसांपासून वेगवेगळ्या वस्तू बनवतात किंवा विग बनवतात आणि आपण जर त्यांना ते साठवलेले केस आहेत तेच तर तसेच देऊन टाकले तर हे एक प्रकारचे दानच आहे. आपण केस दान केलेले आहेत त्या बदल्यात आपण काहीतरी घेतलं नाही, त्यामुळे ते दानच आहे आणि ते श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे आपल्यावर नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरात भरपूर असा पैसा यायला सुरुवात होईल, लक्ष्मीचे आगमन होईल, आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर बघा घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. बघा त्या लोकांकडून आपण काहीही न घेता जर त्यांना असेच केस दिले तरीसुद्धा त्यांचा खूप सारा फायदा आपल्याला होणार आहे.
केसांचा सुद्धा सदुपयोग हा होणार आहे. जर तुम्हाला असेच द्यायचे नसतील तरीसुद्धा तुम्ही त्या बदल्यात, त्या केसांच्या बदल्यात कोणतीही वस्तू अथवा पैसे घेऊ नका. ही चूक तुम्ही अजिबातच करू नका, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट भोगावे लागतील. या एका छोट्याशा चुकीमुळे आपल्याला घरामध्ये अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आपल्या आयुष्यात अनेक अडचणी आपल्याला सामोरे जावं लागेल. त्यामुळे बघा, कधी कधी काय होतं आपल्याकडून अशाच म्हणजे या गोष्टीचे काय परिणाम होतील बाबा आपल्या जीवनावर हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळे आपल्या हातून कळत नकळत ह्या चुका होऊन जातात. त्यातलीच एक चूक म्हणजे केसांवर भांडी येणे. आता केसांवर भांडी घेतलेली असतील याच्या अगोदर तर ती भांडी तुम्ही वापरू नका. ती भांडी तुम्ही मोडून त्या बदल्यात जे पैसे येतील ते पैसे तुम्ही मंदिरात दानपेटीमध्ये दान करा. हातून एक प्रकारचं दानच होणार आहे आणि तुमच्या घरात जे काही समजा समस्या, विघ्न, नकारात्मकता, जे काही समजा तुमची प्रगती थांबली होती ती बघा नक्कीच तुमची प्रगती सुधारण्यास देखील तुम्हाला मदत होईल. तुम्ही असं करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. आणि केसांवरती भांडी घेतल्यानंतर खूप साऱ्या समस्यांचा देखील तुम्हाला सामना करावा लागला असेल. लक्ष्मी घरात टिकत नाही किंवा आलेला पैसा देखील आपल्या घरामध्ये टिकत नाही. काही ना काहीतरी समस्या उद्भवतात आणि तो आलेला पैसा त्या कारणास्तव घरातून बाहेर जातो. तर अशा प्रकारे बघा, केसांवर भांडी घेतल्यानंतर आपण त्या भांड्यामध्ये स्वयंपाक बनवतो, जेवण करतो, मग ही कुठेतरी एक प्रकारची दारिद्र्यता, नकारात्मकता आपल्या शरीरात जाते. आपल्या घरामध्ये कुठेतरी आजारपण सुरू व्हायला सुरुवात होते. त्यामुळे बघा, कधीही केस विकू नका आणि तुम्हाला जर खरंच केस द्यायचे असतील तर त्या व्यक्तींना तसेच द्या, नाहीतर तुम्हाला जर देणंही योग्य नसेल वाटत तसं तर तसेही देऊ नका, मात्र केस विकू नका. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण केसांवर भांडी घ्यायची सवय आत्ताच सोडून द्यायला पाहिजे, त्याचे परिणाम काय होतात हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.